हे नागपूर केंद्र आहे श्रोते हो सकाळचे दहा वाजून अठ्ठावन्न मिनिट होत आहेत प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या आकाशवाणी नागपूर हे मांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी आज बिकानेर इथून अठरा राज्यांमधल्या एकशे तीन अमृत भारत स्थानकांचं उद्घाटन करणार आहे या रेल्वे स्थानकांवर अद्ययावत प्रतीक्षालय शौचालय आणि निवाऱ्याचा समावेश आहे याशिवाय विविध सुविधा या रेल्वे स्थानकांवर देण्यात आल्या आहे यामध्ये विदर्भातल्या नागपुरातील नेताजी सुभाषचंद्र बोस इतवारी रेल्वे स्टेशन गोंदिया जिल्ह्यातील आमगाव चंद्रपूर जिल्ह्यातील चांदा फोर्ट अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर यांचा समावेश असून राज्यातल्या चिंचपोकळी देवळाली धुळे केडगाव लासलगाव लोणंद जंक्शन माटुंगा परेल सावदा शहाद वाडाळा रोड यांचा समावेश आहे दरम्यान नागपूरच्या दक्षिण मध्य पूर्व रेल्वेच्या नेताजी सुभाषचंद्र बोस इतवारी स्टेशनच्या पुनर्विकासाच्या उद्घाटन कार्यक्रमाकरता पूर्व नागपूरचे आमदार कृष्णा खोपडे तसंच माजी राज्यसभा खासदार डॉक्टर विकास महात्मे रेल्वेचे विभागीय महाव्यवस्थापक दीपक कुमार गुप्ता हे उपस्थित आहेत यंदाच्या खरीप हंगामात राज्यानं दोन कोटी चार लाख टन उत्पादनाचं लक्ष ठेवल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत काल पार पडलेल्या खरीप हंगामाच्या तयारीच्या बैठकीनंतर पत्रकार परिषदेत बोलताना दिली यंदा सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला असून त्यामुळे खरीप हंगामात चांगलं उत्पादन होण्याची चा अपेक्षा त्यांनी व्यक्त केली नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं त्यामुळे हवामान विभागाच्या मदतीनं नैसर्गिक आपत्तींचं पूर्व सूचना शेतकऱ्यांना दिली जाईल असंही मुख्यमंत्री म्हणाले दरम्यान मुख्यमंत्र्यांनी काल मान्सूनपूर्व तयारी आढावा बैठकही घेतली यंदाच्या मान्सूनच्या काळात जीवित आणि मालमत्तेचं नुकसान रोखण्यासाठी काम करावं आपत्तीच्या काळात सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी जबाबदारी म्हणून मुख्यालयाच्या संपर्कात राहून चोवीस तास काम करावं आपत्तीच्या काळात तातडीनं प्रतिसाद द्यावा असे निर्देश त्यांनी दिले यंदा मान्सूनचं आगमन वेळेआधीच होण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे केरळमध्ये एक जूनला मान्सून पोहोचतो मात्र यावेळी तो दिवस आधीच म्हणजे येत्या तीन ते चार दिवसात पोहोचण्यासाठी परिस्थिती अनुकूल आहे असं हवामान विभागाचे शास्त्रज्ञ नरेश कुमार यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं दरम्यान महाराष्ट्र केरळ गोवा आणि कर्नाटक किनारपट्टीवर जोरदार पाऊस सुरू असून पुढचे पाच ते सहा दिवस अशीच परिस्थिती राहण्याची शक्यता आहे नागपुरात काल रात्री मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस झाला आज सकाळी देखील काही ठिकाणी हलक्या सरींनी वर्षाव केला सध्या सर्वत्र ढगाळ वातावरण आहे याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं यापुढील ठळक बातमीपत्र अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकता येईल नमस्कार